सिद्धांत एम पी एस सी अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज जे प्रश्न आहे भूगोलचे ते खूप सोपी प्रश्न आहे, पण वेळेवर जेव्हा एक्झाम येते त्यावेळेस आपण कन्फ्यूज होऊन कदाचित आपलं क्वेश्चन जे आहे ते म्हणजे उत्तर जे आहे ते आपलं चुकू शकते. त्यामुळे एकदा रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यासाठी मी जवळपास चौसष्ट जे क्वेश्चन आहे ते चौसष्ट क्वेश्चन घेऊन आलेली आहे. त्यावर एकदा तुमची नजर टाका, एकदा वाचून बघा, ऐकून बघा, ज्याच्यामुळे तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल आणि तुम्ही वेळेवर कन्फ्यूज होणार नाही. हे जे प्रश्न आहेत हे शंभर टक्के ग्रामसेवक, तलाठी आणि आपल्या सरळ सेवा भरती, पोलीस भरती प्रत्येक ठिकाणी विचारले जाते आणि वारंवार एक्झाममध्ये जे आहे ते विचारले जातात. त्यामुळे हे क्वेश्चन करणं खूप महत्त्वाचे आहे. आणि आता आपण क्वेश्चनला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याची स्थापना, हे तर मुखपाठ असायला पाहिजे की एक मे एकोणीसशे साठ रोजी आहे म्हणून. त्यानंतर भाषावार प्रांत रचनेनुसार सध्याचा महाराष्ट्र हा गुजरात म्हणजे महाराष्ट्र व गुजरात मिळून राज्य निर्माण झाले. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, विदर्भ मिळून हे मुं म्हणजे महाराष्ट्र राज्य याची स्थापना झाली. महाराष्ट्राचा अक्षांश विस्तार म्हणजे हा जो प्रश्न आहे हा अक्षरशः प्रत्येक एक्झाममध्ये विचारला जातो. आणि यांचं जे म्हणजे कन्फ्युजन आहे की पंधरा चौवेचाळीस म्हणजे पंधरा अंश चौवेचाळीस आहे, बावीस अंश चौवेचाळीस आहे की काय आहे, यामध्ये कन्फ्यूज होतं आणि आपलं जे उत्तर आहे ते चुकू शकतं. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की महाराष्ट्राचा अक्षांश विस्तार आहे तो पंधरा अंश चौवेचाळीस आणि म्हणजे उत्तर अक्षवृत्त ते बावीस अंश सहा उत्तर अक्षवृत्त दरम्यान आहे. महाराष्ट्राचा जो रेखांश विस्तार आहे हाही प्रश्न खूप वेळा विचारला जातो की जसं बहात्तर अंश छत्तीस पूर्व उत्तर ते ऐंशी अंश चौपन्न पूर्व रेखावृत्त दरम्यान आहे. महाराष्ट्राचा सर्वसाधारण जो आकार आहे हा त्रिकोण आहे. याची जी आकृती देऊन विचारल्या जाते की महाराष्ट्राचा आकार कोणता आहे, एखाद्या जिल्ह्याचा आकार देऊन विचारला जाते की हा जिल्हा जो आहे आकृती दिलेली आहे तो कोणता जिल्हा आहे म्हणून. त्यानंतर महाराष्ट्राचा जो पाया आहे तो कोकणमध्ये आहे आणि त्यांचे निमुळते जे टोक आहे ते गोंदियाकडे आहे. तर अशा प्रकारे आपण फार आणि तुमच्या क्वेश्चनची जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस होऊन जाईल. आता महाराष्ट्राचे क्षेत्रफळ समजा विचारलं तर तीनशे सात सातशे तेरा आहे, हे मुखपाठ असायला पाहिजे. महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी हेही एक्झाममध्ये खूप वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे की पूर्व आणि पश्चिम लांबी म्हटल्याच्या नंतर आठशे आणि ज्यावेळेस उत्तर आणि दक्षिण विचारल्या जाते, उत्तर आणि दक्षिण विचारल्या जाते त्यावेळेस सातशे वीस. महाराष्ट्राचा जो भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राने भारताचा नऊ टक्के प्रदेश व्यापलेला आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील नैसर्गिक सीमा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, उत्तर म्हणजे जे वरचा भाग आहे तो, तर उत्तरेकडील नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांगा गावेलगड टेकड्या याकडे आहेत. महाराष्ट्राचे जे उत्तरेस मध्य प्रदेश म्हणजे वर आपण बघितलं महाराष्ट्राच्या सगळीकडे तर मध्य प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात राज्याला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नाशिक, धुळे रिकामी जागा जिल्ह्याच्या सरहद्दी मिळतात. तर यामधले जे उत्तर आहे की महाराष्ट्र वायव्यास गुजरात राज्याला ठाणे, पालघर, तर हे प्रश्न तुम्ही मला ॲन्सर करू शकता कमेंट्समध्ये की या प्रश्नाचं उत्तर काय आहे बा म्हणून, की महाराष्ट्राच्या वायव्यास गुजरात राज्याला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि रिकामी जागा जिल्ह्याच्या सरहद्दी मिळतात. तर कोणतं, जसं जळगाव आहे, अमरावती आहे, मुंबई उपनगर आहे की नंदुरबार आहे, याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. महाराष्ट्र दक्षिणेला गोवा राज्याबरोबर रिकामी जागा जिल्ह्याची सरहद्द आहे. तर तुम्ही मला महाराष्ट्राच्या वायव्य गुजरात राज्याला ठाणे, पालघर आणि नाशिक, धुळे रिकामी जागा जिल्ह्याची सरहद मिळतात. तर हा जो क्वेश्चन आहे या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही मला सांगायचा आहे. आणि त्यानंतर आपण क्वेश्चन बघणार आहोत की महाराष्ट्र दक्षिणेला गोवा राज्याबरोबर, तर महाराष्ट्र दक्षिणेला गोवा राज्याबरोबर रिकामी जागा जिल्ह्यांची जी सरहद आहे ते सरहद आहे, तर ती कोणती सरहद आहे? तर जवळपास सिंधुदुर्ग. ठीक आहे, तर इथे उत्तर जे आहे ते दिलेलं नाही, त्यामुळे मी सांगते की सिंधुदुर्ग जिल्ह्याची सरहद आहे. तुम्ही कमेंट्स करून या प्रश्नाचं जे उत्तर आहे तुम्ही मला सांगू शकता. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एकूण सव्वीस जिल्हे होते. त्यानंतर एकोणीसशे साठ साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती होते? ते एकोणीसशे साठ साली हे चार प्रशासकीय विभाग होते. महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर नवीन दहा जिल्हे निर्माण झाले. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य निर्माण झालं त्या जवळपास दहा जिल्हे निर्माण झाले आणि आताही एका जिल्ह्यातून दोन जिल्हे जे आहेत ते निर्माण होतच राहतात. त्यानंतर महाराष्ट्रात अलीकडे हिंगोली आणि गोंदिया हे जिल्हे उदयास आले. ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये काय झालं की महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात औरंगाबाद प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहे आणि तालुकेही तिथंच आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात प्रशासकीय विभागात सर्वात कमी जिल्ह्यांची जी संख्या आहे ते कुठे आहेत? कमी जिल्ह्यांची जी संख्या आहे ती जवळपास पाच आहे. त्यानंतर महाराष्ट्र पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतर हे रायगड आहे. हा प्रश्नही खूप वेळा येऊन गेलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र पूर्वेच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतर हे रायगड झालं. महाराष्ट्र प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे विदर्भामध्ये आहे. म्हणजे प्रशा महा प्रशासकीय विभागानुसार जिल्हा जो आहे तो प्रशासकीय विभागानुसार सांगितलं की विदर्भामध्ये आहे म्हणून. त्यानंतरचे आपण प्रश्न बघूया. प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो स्किप नका करू, कंटिन्यू पाहत राहा. एकदा व्हिडिओ हा लक्षात घेतला, त्यावर एक नजर फिरवली की क्वेश्चनमध्ये कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम जाणार नाही आणि नवीन प्रश्न आला असं तुम्हाला वाटणार नाही. तर महाराष्ट्रात सर्वात कमी जिल्हे हे खानदेश प्रादेशिक विभागात आहे. त्यानंतर पूर्व विदर्भात ही गोंदिया नवीन जिल्हा निर्माण झाला. मुंबई उपनगर जिल्ह्याचे जे मुख्यालय आहे ते बांद्रा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे ठिकाण सिंधुदुर्ग नगरी ओरोस आहे.
महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहे. महाराष्ट्रात एका जिल्ह्यात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या हे सोळा आहे. आणि हा जो आहे की महाराष्ट्रात एकूण एका जिल्ह्यात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या जी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात एका जिल्ह्यात पंधरा तालुके असणारे एकूण पाच जिल्हे आहेत. अशा प्रकारचे सोपे क्वेश्चन वाटते, पण डिफिकल्टीज आणि कन्फ्यूज हे आपल्या वेळेवर एक्झाममध्ये होते. महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण बाजूला कर्नाटक आणि गोवा ही राज्य दिलेले आहे. महाराष्ट्राच्या वायव्य भागात जसं गुजरात राज्य, दादर, नगर हवेलीच्या सीम सीमारेषा आहेत. महाराष्ट्राच्या पूर्वेकडे चिरोली टेकड्या, गायखुरी आणि भामरागड म्हणजे जवळपास गडचिरोली, ठीक आहे. तर हे गडचिरोली नैसर्गिक सीमा आपल्याला दिसून येतात. महाराष्ट्राच्या जे पूर्वेकडे छत्तीसगड हा गोंदिया गडचिरोली जिल्ह्याच्या सरहदी मिळतात. महाराष्ट्रात सर्वात जास्त जे तालुके आहेत ते औरंगाबादमध्ये आहेत. सर्वात जास्त तालुके औरंगाबाद विभागामध्ये सांगितलेले आहे आणि महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके जे आहे ते कोकणमध्ये आहे. महाराष्ट्रात मुंबई शहर जिल्ह्यात एकही तालुका नाही. महाराष्ट्रात एका एकूण म्हणजे तालुक्यांची जी संख्या आहे ती संख्या तीनशे पंचावन्न आहे. महाराष्ट्रात नांदेड व यवतमाळ जिल्ह्यांची तालुक्यांची संख्या हे बत्तीस आहे आणि महाराष्ट्रात औरंगाबाद विभागात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या हे शहात्तर आहे. औरंगाबाद शहात्तर, औरंगाबाद जास्तीत जास्त तालुके अशा प्रकारचे क्वेश्चन आणि औरंगाबाद सगळ्यात मोठा येते. याच्या पुढे जाऊ आपण आणि कोकण विभागात एकूण सात जिल्हे आहेत. कोकण प्रशासकीय विभागातील मुंबई उपनगर जिल्हा धरून तालुक्याची जी संख्या आहे ती पन्नास आहे. महाराष्ट्रात अमरावती या प्रशासकीय विभागात तालुक्यांची संख्या ही छप्पन आहे. जोडालावामध्ये विचारतात की औरंगाबादमध्ये किती तालुके आहे, त्यानंतर आपल्या अमरावतीमध्ये किती किती तालुके आहे. प्रशासकीय विभागानुसार किंवा जिल्ह्यानुसार आपल्याला हे विचारण्यात येते. महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ हे अहमदनगर जिल्ह्याचं आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळ हे मुंबई शहरचं आहे. पूर्वीच्या चंद्रपूर जिल्ह्यापासून तर गडचिरोली जिल्ह्या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे. म्हणजे गड चंद्रपूरमधून काय निघालं तर गडचिरोली हा जिल्हा निघाला आहे. पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्यापासून लातूर जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे आणि मराठवाडा या प्रादेशिक विभागात झालेली आहे. आता महाराष्ट्र महाराष्ट्रात मुंबई उपनगर एकतीस वा जिल्हा म्हणजे जिल्हा निर्माण झाला आहे. पूर्वीच्या अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम जिल्हा निर्माण झाला आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेलं औरंगाबाद. आता हे पहा, सर्वात जास्त क्षेत्रफळ म्हटलेलं आहे औरंगाबाद प्रशासकीय विभागाचं. आणि आपण आताच एक प्रश्न प्रश्न बघितला होता की महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळाचा जिल्हा अहमदनगर जिल्हा, सर्वात जास्त क्षेत्रफळाचा हा काय आहे, हा जो आहे हा जिल्हा म्हटलेला आहे यांनी, हे लक्षात घ्या. आणि इथे म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग, तर प्रशासकीय विभाग म्हटल्याच्या नंतर औरंगाबाद आणि जिल्हा म्हटल्याच्या नंतर अहमदनगर, तर हे आपण म्हणजे जे डिफरंट आहे ते आपण बघायला पाहिजे. महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळ हे कोकणमध्ये आहे. महाराष्ट्र म्हणजे सह्याद्री पर्वताच्या उंचवट्याचा भाग हा घाटमाथ म्हणून ओळखला जातो, घाटमाथा. महाराष्ट्रात वऱ्हाड या प्रादेशिक विभागात एकूण अकरा जिल्हे आहेत. त्यानंतर सह्याद्री पूर्वेकडील उत्तरणीच्या भागात मावळ प्रांत असे संबोधले जाते. महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड, पूर्व म्हटल्याच्या नंतर छत्तीसगड आणि छत्तीसगडलाच लागून आपलं गडचिरोली प्रदेश येतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्राच्या देश पारंपरिक प्रदेशामध्ये सात जिल्हे आहेत आणि खानदेशात तीन जिल्ह्यांचा समावेश होतो. खानदेशामध्ये किती प्रादेशिक विभागामध्ये किती तालुके आहेत, किती जिल्हे आहेत, त्याचा हमखास प्रश्न हा आपल्या परीक्षेमध्ये विचारला जातो. यानंतर आपण येणार आहोत तर अशा प्रकारचा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न खूप एक्झाममध्ये विचारला जातो की हे जे आकृती दिसते हे कोणत्या जिल्ह्याची आहे, हे कोणत्या जिल्ह्याची आहे आणि हे कोणत्या जिल्ह्याची आहे. तर इथे असाच प्रकारचा प्रश्न दिलेला आहे की हे जे आकृती दिलेली आहे जवळपास तीन आणि हे जे दिसत नसेल हे चौथंही असेल, तर हे जे आहे हे कोणते जिल्हे आपल्याला दिसून येते. तर मी तुम्हाला सांगते, तर याचं जे उत्तर आहे ते अहमदनगर, पुणे, यवतमाळ आणि ठाणे आहे. आणि हा जो पहिला दिसून येतो तो हा आहे अहमदनगर, हा झाला आहे पुणे आणि हा जो आहे आपल्या जवळपास त्रिकोण दिसतो हा यवतमाळ आणि बाजूचा जो कटलेला आहे तो तुम्ही एखाद्या एक्झाममध्ये किंवा गुगलवर सर्च करून बघू शकता की ठाण्याचा जिल्हा म्हणून. आता क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील जे विभाग उतरत्या क्रमाने लावा, तर सगळ्यात पहिले काय आहे क्षेत्रफळाचं औरंगाबाद, त्यानंतर नाशिक, पुणे आणि नागपूर. तर हा जो क्रम आहे हा क्रम खूप महत्त्वाचा आहे आणि आपण लक्षात ठेवला पाहिजे की औरंगाबाद, नाशिक, पुणे आणि नागपूर. तर याच्यावरून आपल्या क्षेत्रफळाचं म्हणजे सगळ्यात मोठं कोणतं, त्यानंतर लहान कोणतं अशा प्रकारचं माहिती मिळते. त्यानंतरचा प्रश्न आपण बघू की जालना, नंदुरबार, पालघर आणि गोंदिया याचं जे म्हणजे जिल्हा निर्मितीची तारीख आहे हे तारीख लक्षात ठेवायची आहे. तर जालना एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला, नंदुरबार एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला, पालघर एक ऑगस्ट दोन हजार चौदाला आणि गोंदिया एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. तर हे याचं उत्तर आहे. त्यानंतर आहे की जिल्हा निर्मिती जसं मुंबई उपनगर, गडचिरोली, वाशिम आणि हिंगोली याची सुद्धा जो दिनांक आहे दिनांक विचारलेला आहे की मुंबई उपनगर जिल्हा निर्मिती कधी झाली, तर चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला आहे. तर हे जे आहे मी इथे लिहून देते.
एकोणीसशे नव्वदचा आहे. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे म्हणजे सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला गडचिरोली. वाशिम जिल्हा झाला एक जुलै एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आणि हिंगोली झालेली आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. तर अशा प्रकारचे आपण चौसष्टचे आपले प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण कंप्लीट केलेले आहे. तुम्ही पी डी एफही वाचू शकता आणि व्हिडिओही ऐकू शकता. अशाच प्रकारचे जे महत्त्वाचे क्वेश्चन आहे जे आपल्या सरळ भरतीमध्ये आपण विचारला जातो, त्यानंतर एम पी एस सी आणि राज्यसेवा, तर खूप महत्त्वाचे क्वेश्चन आणि प्रश्नपत्रिका मी घेऊन येणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आपण पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. ठीक आहे, thank you.